कागल विभागात तुकडे बंदी, तुकडे जोड कायद्यातील नियमांचा आणि तरतुदींचा भंग करून बेकायदेशीर दस्त केले आहेत. या दस्तांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, तसंच अधिकार अभिलेखातील नोंदी तत्काळ दुरुस्त कराव्यात, या मागणीचं निवेदन मनसेच्या वतीनं कागल तहसीलदारांना देण्यात आलंय. महाराष्ट्र शासनानं जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणं आणि त्यांचं एकत्रीकरण करण्याबाबत नियम 1959 हा कायदा अंमलात आणलाय. या अधिनियमाचा उद्देश व्यापक असून चांगल्या प्रकारची लागवड व्हावी, उत्पादनात वाढ व्हावी, तसंच शेतकऱ्यांना शेतजमिनीची वाढ होण्यासाठी प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे. मात्र या अधिनियमाच्या तरतुदींचा शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांकडून उल्लंघन केलं जात आहे. त्याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, या मागणीचं निवेदन मनसेच्या वतीनं कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलं. कागल तालुक्यात विधिग्राह्य आणि प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राच्या बेकायदेशीर खरेदी विक्रीचे व्यवहार केले जात आहेत. हे कृत्य बेकायदेशीर आणि महसूल बुडवण्यासारखं आहे. तालुक्यातील दस्त नोंदणी कार्यालयात गेल्या 2 वर्षात बेकायदेशीर दस्तांची आणि तरतुदीविरुद्ध केलेल्या दस्तांची संख्या मोठी आहे. ही बाब अतिशय गंभीर आणि बेकायदेशीर आहे. त्यामुळे बेकायदेशीर झालेल्या दस्तांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात केली आहे. यावेळी नागेश चौगुले, रोहन निर्मळ, विनायक आवळे, सौरभ पोवार, शिवतेज विभूते, शुभम माळी, यश जाधव यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.